नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा अक्षय तृतीयेचा उत्सव यावर्षी दहा मे रोजी साजरा केला जाणार आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्य काम, धार्मिक कार्य कराल त्याचं तुम्हाला फळ हे नक्की मिळतं आणि हे अक्षय टिकून राहत असतं. यासाठीच या दिवशी आपण जे पण काही काम करू, जे पण काही पुण्य करू ते अक्षय टिकून राहण्यासाठी आपल्याला चांगली कर्म करायची आहेत. कामं करताना ती पण चांगली करायची आहे. यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योगासह अनेक शुभ योग निर्माण होणार आहे. त्यामुळे या दिनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. पण अशी काही कार्य आहेत की जी प्रत्येक व्यक्तीने केलीच पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तसेच या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. देवाला पिवळ्या रंगाची आणि लक्ष्मीला पांढऱ्या आणि गुलाबी रंगाची फुलं अर्पण करावी. त्यानंतर तुपाचे नऊ दिवे लावून भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. या दिवशी तुम्ही ज्या पण काही सेवा करताल त्याचं फळ हे अक्षय टिकून राहत असतं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही चुका ह्या करायच्या नाही. जर का तुम्ही या दिवशी काही चुका केल्या किंवा काही पदार्थांचं सेवन केलं तर बघा याचं जे फळ तुम्हाला मिळणार मिळणार आहे ते फळ तुम्हाला अक्षय टिकून राहणार आहे. मग ते तुमचं चुकीचं काम जरी असलं तरी तुम्हाला त्याचं वाईट कर्म, वाईट फळ हे अक्षय टिकून राहण्याजोगतं मिळणार आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला चुकूनही या पदार्थांचं सेवन करायचं नाहीये. त्यात सर्वात अगोदर अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाहीये. नॉनव्हेज या दिवशी आपल्याला चुकूनही खायचं नाहीये. या दिवशी जेवढ्या चांगल्या कृती करता येतील तेवढ्या चांगल्या कृती आपल्याला करायच्या आहे. आणि या दिवशी जर का तुम्ही मांसाहार, नॉनव्हेज तुम्ही जर का ग्रहण केलं तर बघा याचे दोष तुम्हाला लागू शकतात, याचे वाईट कर्म, वाईट फळ हे तुम्हाला मिळू शकतात. म्हणून या दिवशी चुकूनही कुठल्याही प्रकारचं मद्य, मांसाहार आपल्याला करायचं नाहीये. यानंतर या दिवशी आपल्याला वांग्याची भाजी सुद्धा चुकूनही खायची नसते. यानंतर आपल्याला या दिवशी मुळा, मुळ्याचं सेवन अजिबात करायचं नाहीये. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास या दिवशी काही ठिकाणी कांदा लसूण देखील खाल्ला जात नाही, कारण कांदा लसूण हा तामसिक पदार्थांमध्ये येतो, त्यामुळे या दिवशी कांदा लसूण याचं देखील सेवन केलं जात नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी बहुतेक घरांमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि यामध्ये कांद्याचा वापर आपण करत असतो. तर बघा तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण याचा वापर करायचा नाहीये. त्याचप्रमाणे वांग्याचं सेवन करायचं नाही, मुळा तुम्हाला खायचा नाहीये, मसूर त्याचप्रमाणे तूर या गोष्टींचं देखील तुम्हाला या दिवशी चुकूनही सेवन करायचं नाहीये. यानंतर या दिवशी बघा आपल्याला कोणत्या लोकांच्या घरी जेवण करायचं नाही आहे किंवा या दिवशी आपल्याला कोणत्या लोकांच्या घरचं काहीच खायचं नाही आहे. तर बघा, ज्या लोकांच्या घरात रागीट लोकं असतील, ज्या लोकांच्या घरात लबाडी केली जाते, ज्यांच्या घरात दोन नंबरचे धंदे केले जातात किंवा ज्यांच्या घरात कोणी जमीन हडपून घेतलेली आहे, कोणाची जमीन ताब्यात घेतलेली आहे किंवा लबाडी फसवणूक करून कोणाचं घर घेतलेलं असेल, कोणाच्या घरात राहत असतील किंवा इतर काही कामात गोष्टींमध्ये लबाडी करत असतील, चोरी करत असतील, तर अशा घरच्या लोकांचं आपल्याला चुकूनही खायचं नाही आहे. ज्या घरी इतर नको असलेले वाईट कृत्य केले जातात, वाईट कामं केले जातात, शिवीगाळ केली जाते किंवा वाईट संगती वाईट संगतीतले लोकं असतील, तर अशा घरचं आपल्याला अन्न या दिवशी चुकूनही खायचं नाही आहे. कारण बघा, जर का आपण या घरचं जेवण केलं किंवा या घरचं अन्न खाल्लं तर बघा आपल्याला यातून जे फळ मिळणार आहे ते फळ आपल्याला अक्षय टिकून राहणारं फळ मिळतं. आणि जर का आपण या घरचं अन्न किंवा जेवण केलं तर याचं फळ हे आपल्याला किंवा याचे वाईट कर्म आपल्यालाही मिळत असतात किंवा या फळाचे हे दोष आपल्याला लागत असतात आणि हे दोष आपले हे अक्षय टिकून राहतात. या फळाचं किंवा हे कर्म कर्माचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे आपल्याला हे वाईट कर्म किंवा वाईट गोष्टी करणाऱ्या लोकांच्या घरचं अन्नाचं या दिवशी चुकूनही सेवन करायचं नाहीये. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला शक्य झाल्यास भगवान विष्णू आणि श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर अशा सेवा, मंत्र, स्तोत्र, उपासना केल्या जातात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त या अक्षय तृतीयेला मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोने खरेदी आवर्जून केले जातात. आता ज्यांना सोने खरेदी करणं शक्य नसेल त्यांनी सोन्याही पेक्षा मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तरी चालेल. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.